नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. हा ट्विस्ट प्रेक्षकांना नक्कीच आवडणार नसणार आहे, कारण प्रेक्षकांना फक्त सार्थक आणि आनंदी या दोघांची जोडी पाहायला खूप आवडत आहे. मात्र इथे आता ऑफिसमध्ये सुद्धा सुखदाला काम दिल्याने सार्थक आणि आनंदी या दोघांची जवळीक जास्तच वाढताना आपल्याला दिसत आहे. त्यातच सुखदाची ही कॉफी बनवून आणणं, सार्थकच्या जवळजवळ जाणं ह्या थोड्याशा गोष्टी सार्थकला न आवडत्या असल्या तरी आता कुठेतरी त्याला आवडू लागलेल्या आहेत. याच्यामुळे सार्थकच्या आयुष्यामध्ये सुखदा रंग भरणार हे तर नक्कीच, परंतु सार्थक आनंदीला खरंच विसरून जाणार का याच चिंतेत सध्या प्रेक्षकसुद्धा आहेत. प्रेक्षकांना सुद्धा सार्थकचा हा बदललेला स्वभाव मात्र अजिबात आवडलेला नाही. आता प्रेक्षकसुद्धा खूप साऱ्या कमेंट्स करत आहेत की आम्हाला सार्थकसोबत फक्त आनंदीच पाहिजे आहे, त्याच्यामुळे तुम्ही आनंदीला मालिकेमध्ये आणा आणि सुखदाला एक्झिट करा. अशा आता खूप साऱ्या विनंत्या आपल्या चाहत्यांच्या म्हणजेच प्रेक्षकांच्या आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये ज्यावेळी सार्थकला सुखदाबद्दल थोडंसं फिलिंग येतं त्याचवेळी मालिकेमध्ये आनंदीची एंट्री होणार आहे. मात्र मालिकेमध्ये ज्यावेळेस आनंदी एंट्री करणार त्यावेळेस आनंदी आणि सुखदा या दोघींमध्ये खरंच आपल्याला एक वेगळी स्पर्धा पाहायला मिळेल का, आणि त्याच स्पर्धेमुळे मध्ये सार्थक नक्की कोणाची साथ देणार हे पाहणंसुद्धा खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सार्थक सुखदाच्या बाजूने असणार की आनंदीच्या? मला कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा आणि असेच अपडेट्स रोज पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.